महाराष्ट्राच्या राजकारणात एक अत्यंत महत्त्वाचे नाव उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे सुपुत्र आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री. आज आपण पाहणार आहोत उद्धव ठाकरे यांचा जीवन प्रवास. तर चालू करूया. उद्धव ठाकरे यांचा जन्म सत्तावीस जुलै एकोणीसशे साठ रोजी मुंबईमध्ये झाला. त्यांचे वडील बाळासाहेब ठाकरे हे शिवसेना या राजकीय पक्षाचे संस्थापक होते. उद्धव ठाकरे यांचे शिक्षण सायरन स्कूल आणि नंतर जे जे स्कूल ऑफ आर्टमधून झाले. त्यांना फोटोग्राफीचा विशेष आवड असून त्यांनी काही फोटोग्राफी प्रदर्शनही भरवलेले होते. राजकीय क्षेत्रात सुरुवातीला उद्धव ठाकरे यांचा फारसा सहभाग नव्हताच, परंतु एकोणीसशे नव्याण्णव साली शिवसेनेच्या हिंदुस्थान या निवडणूक प्रचार मोहिमेच्या प्रमुख म्हणून त्यांनी कार्यभार सांभाळला. तेव्हापासूनच राजकारणामध्ये ते सक्रिय आणि त्यांची कारकीर्द सुरू झाली. दोन हजार तीन मध्ये बाळासाहेब ठाकरे यांनी उद्धव ठाकरे यांना शिवसेनेच्या कार्यकारी अध्यक्षपदी नियुक्ती केली. हे एक मोठे वळण ठरलं. त्यांनी पक्षामध्ये संघटनात्मक सुधारणा केल्या आणि युवा नेतृत्वाला संधी दिली. दोन हजार एकोणीसच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये भाजप आणि शिवसेनेचा युती झाली होती. मुख्यमंत्री पदावरून मतभेद झाले. अखेर उद्धव ठाकरे यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेससोबत महाविकास आघाडी स्थापन करून अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस रोजी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्यांचा मुख्यमंत्री कालावधी कोविड नाईन्टीन महामारीच्या काळात होता. त्यांनी विविध उपाययोजना करून राज्याचे व्यवस्थापन तर केलेच आणि त्यात राज्याला शांत आणि संयमी नेतृत्व शैलीने अनेकांचे लक्ष सुद्धा वेधून घेतले. जून दोन हजार बावीस मध्ये त्यांच्या सरकारवर राजकीय संकट आलं. शिवसेनेतील अंतर्गत बंडामुळे त्यांना मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला. नंतर त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या नव्या गटाची स्थापना केली. उद्धव ठाकरे यांचे नेतृत्व हे त्यांच्या वडिलांपेक्षा वेगळेच, परंतु आजही महाराष्ट्राच्या राजकारणातील एक महत्त्वाचा आवाज आहे. हे होते उद्धव ठाकरे यांच्या जीवन प्रवासाचे थोडक्यात दर्शन. राजकारणातले त्यांचे पुढचे पाऊल कोणते असेल हे पाहणे उत्सुकाचेच ठरेल. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.